मित्रांनो, हा आमचा योगी पस्तीसचा प्लॉट. ए एका झाडाला कमीत कमी दहा ते अकरा फुटवे. मी तुम्हाला मोजून दाखवितो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. हे एक झाड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मित्रांनो, प्रत्येक झाडाला अकरा ते बारा फुटवे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. अशा प्रकारे आमच्या प्लॉटचा फुटवा आहे.